पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन केले. त्यांनी ट्विट केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटमधून त्यांना आदरांजली वाहिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटमध्ये काय लिहिलेलं आहे आपण एकदा पाहूया. महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय पटलावर खोलवर प्रभाव टाकणारे दिवंगत Balasaheb Thackeray यांच्या जन्मशताब्दी निमित्तानं या दिग्गज व्यक्तिमत्वाला भावपूर्ण आदरांजली. तीक्ष्ण बुद्धिमत्ता, प्रभावी वक्तृत्व आणि ठाम विचारसरणीसाठी ओळखले जाणारे बाळासाहेब जनतेशी एक अद्वितीय नाते जपून होते. राजकारणाबरोबरच त्यांना संस्कृती, साहित्य आणि पत्रकारितेची सुद्धा विशेष आवड होती. व्यंगचित्रकार म्हणून त्यांच्या कारकिर्दीमध्ये समाजाचे सूक्ष्म निरीक्षण आणि विविध विषयांवरील निर्भय भाष्य दिसत दिसून येतं. महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी त्यांच्या दृष्टिकोनातून आणखी आम्हाला मोठी प्रेरणा मिळते आणि ती साकार करण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू असं मोदींनी म्हटलंय.
Zee चोवीस तास.